massajog चे सरपंच santosh deshmukh यांच्या खून प्रकरणामध्ये आज रोज नवनवीन खुलासे समोर येतात. आता पोलिसांनी आज एक मोठी कारवाई केलेली आहे. पोलिसांनी पुण्यातनं या सगळ्या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहे
sudarshan ghule आणि
सुधीर सांगळे या दोघांना अटक केलेली आहे. पुण्यातल्या बालेवाडी भागामधनं एका रूममधनं या दोघांना पहाटेच्या सुमारास अटक केलेली आहे. बीडचं जे क्राईम पथक आहे, जे क्राईम ब्रांच आहे बीडची, त्या क्राईम ब्रांचला या सगळ्या संदर्भातली माहिती मिळाली होती आणि या क्राईम ब्रांचनी पुण्यात येऊन त्या भागातनं या दोघांनाही अटक केलेली आहे. काल पोलिसांनी जे एक डॉक्टर होते ज्यांनी या दोघांना मदत केल्याचं समोर आलं होतं त्यांच्याकडे चौकशी केली आणि त्यांच्या चौकशीमधनं काही टिप्स मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे या दोघांना बालेवाडीमधल्या एका रूममधनं पोलिसांनी ताब्यात घेऊन बीडकडे घेऊन गेले. बीडमध्ये त्यांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली, त्याचबरोबर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आलं आणि त्यानंतर आता त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. न्यायालयाकडनं त्यांना कोठडीची मागणी करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता नेमकं काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु संतोष देशमुख प्रकरणामधल्या आता जवळजवळ सर्वच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक आरोपी मात्र राहिलेला आहे, आंधळे नावाचा जो आरोपी आहे तो मात्र अजूनही फरार असल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांनी याआधीही तीनही फरार आरोपींची छायाचित्र प्रसिद्ध केली होती आणि पकडून देणाऱ्यांना बक्षीस देखील जाहीर केलं होतं, परंतु त्याआधीच पोलिसांनी या संदर्भातली सगळी कारवाई केलेली आहे. आता हे झालं आज पोलिसांनी कारवाई केल्याबद्दल. याआधी सुद्धा आपण जर बघितलं तर walmik karad हा स्वतः पुण्यातलं जे CIDचं ऑफिस आहे त्या CIDच्या ऑफिसमध्ये गेला होता. तिथे त्यांनी खरं तर स्वतः तिथे शरण गेला होता आणि त्यानंतर पोलिसांनी CIDच्या ऑफिसर्सनी त्याला ताब्यात घेतलं होतं. त्यामुळे त्यावरनं सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते आणि आता अनेक राजकीय पक्ष असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील यांच्याकडनं सुद्धा एक प्रश्न उपस्थित केला जातोय की हे सगळे आरोपी हे पुण्यामध्येच नेमके कसे सापडत आहे. आता तुम्ही क्रोनॉलॉजी समजून घ्या, म्हणजे walmik karad नेमका कुठे आहे याचा शोध पोलीस सगळीकडे घेत होते, तो कुठेही सापडत नव्हता, त्याला फरार घोषित करण्यात आलं होतं. जवळजवळ त्याच्यासाठी अनेक टीम्स त्याला शोधत होत्या. असं असताना सुद्धा walmik karad हा पुण्यातल्या CID ऑफिसमध्ये स्वतः गाडीतनं येतो, एका प्रायव्हेट गाडीमधनं येतो आणि तो स्वतः शरण जातो, सरेंडर होतो. तर दुसरीकडे हे जे आरोपी आहेत हे सुद्धा पुण्यामध्येच लपल्याचं समोर आलं होतं आणि पुण्यामधनंच त्यांच्यावर कारवाई देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता प्रश्न उपस्थित होत आहे की पुण्यामध्ये ह्या सगळ्या आरोपींना कोणी आश्रय दिला होता का, इतके दिवस हे सगळे आरोपी पुण्यातच राहिले होते का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. खासदार सुप्रिया सुळे असतील त्यांनी सुद्धा याच्याबद्दल म्हटलेलं आहे की आरोपी पुण्यात नेमके कसे काय सापडत आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर परभणीमध्ये आज एक मोर्चा निघाला होता, आज तिथे सर्वपक्षीय मोर्चा निघाला होता आणि त्यामध्ये सुद्धा भाषण करताना मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हटलं होतं की हे सगळे आरोपी पुण्यात सापडत आहेत, त्यामुळे पुण्यामध्ये त्यांना कुणी राजकीय आश्रय देत आहे का, कुणी त्यांना तिथे लपवून ठेवतंय का, हे पाहणं सुद्धा आणि याचा तपास करणं सुद्धा या पुढच्या काळामध्ये गरजेचं असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे पुणे कनेक्शन नेमकं काय आहे हे सुद्धा समजावून घेणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्यामध्ये आपण जर बघितलं तर अनेक राजकीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, मंत्री असतील, या सगळ्यांची घरं आहेत, वेगवेगळ्या तिथे त्यांची मालमत्ता सुद्धा आहे. त्यामुळे ह्या सगळ्याच्या अनुषंगाने त्यांना कुणी आसरा दिला होता का याकडे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण जर walmik karadचा जर उल्लेख केला, जर जी माहिती आपल्याला सूत्रांकडनं मिळालेली आहे तर walmik karad एका महिलेकडे तिथे राहत असल्याचं सुद्धा काही सूत्रांकडनं कळालेलं आहे. काही दिवस तो तिथे राहिल्याचं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे आणि तिथनंच त्या घरातनंच त्याने तो व्हिडिओ शूट केला होता आणि त्यानंतर तो CID ऑफिसमध्ये जाऊन सरेंडर झाला होता. दुसरीकडे संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा असं आरोप केलेला आहे की walmik karad हा पुण्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता आणि त्यानंतर तो जाऊन सरेंडर झालेला आहे. त्यामुळे एखाद्या जर हॉस्पिटलमध्ये तो उपचार घेत असेल आणि तो पोलिसांना सापडत नसेल तर याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ शकतं. त्या हॉस्पिटलचे CCTV सुद्धा चेक करा, नेमकं तिथे कोण आलेलं आहे, कोणी त्याला आणलं होता, कोणी त्याला राजाश्रय दिला होता का, याचा सुद्धा शोध घ्यायला हवा असं सुद्धा संदीप क्षीरसागर म्हटलेलं आहे. त्यामुळे हे सगळे आरोपी पुण्यात सापडल्यामुळे पुणे कनेक्शनवर सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि पुण्यात त्यांना कोणी राजकीय आश्रय दिला होता का, कुठल्या मंत्र्याच्या घरी किंवा कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या मदतीनं त्यांनी पुण्यात आश्रय घेतला होता का, याचा सुद्धा शोध घेण्याची मागणी आता या सगळ्यांकडनं केली जाते. अर्थात आता हे आरोपी ताब्यात आलेले आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये जेव्हा यांच्या चौकशीमध्ये त्यांचं पुणे कनेक्शन काही समोर येत आहे का, कुणी राजकीय आश्रय त्यांना पुण्यामध्ये दिला होता का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि याच्या संदर्भातले सुद्धा वेगवेगळे खुलासे या पुढच्या काळामध्ये समोर येणार आहेत. त्यामुळे आता हा व्हिडिओ आपण शूट करतपर्यंत ह्या सगळ्या आरोपींना कोर्टात हजर केलं होतं, त्यांच्याकडे त्यांना 15 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे. आता ती मंजूर होते का आणि यांच्या चौकशीमधनं आणखीन कुठले खुलासे या सगळ्या प्रकरणामध्ये होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या संदर्भातली माहिती आम्ही वेळोवेळी देत राहू. त्यामुळे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील. पाहत राहा मुंबई तक.